केंद्र शासनाच्या सफाई अपनाव बिमारी भगाव अभियानांतर्गत महापालिकेकडून सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून विशेष स्वच्छता मोहीम महापालिकेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी दिली आहे ही मोहीम टप्प्याने राबवली जाणार असून पहिल्या टप्प्यात मनपाचे खुले प्लॉट स्वच्छतेपासून मोहिमेची सुरुवात होणार आहे असंही आयुक्त गुप्ता यांनी सांगितलं या विशेष स्वच्छता मोहिमेत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील आमदार सुधीर गाडगिळ यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी पोलीस अधीक्षक संदीप गुगे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्यासह विविध महापालिकेचे अधिकारी कर्मचारी तसेच एन जी ओ आणि पत्रकार सहभागी होऊन स्वच्छता करणार आहेत या विशेष स्वच्छता मोहिमेत सांगली मिरज आणि कुपवाडमधील जनतेनेही सहभाग दर्शवावा असं आवाहनही शुभम गुप्ता यांनी केलं आहे शनिवारी सहा जुलै रोजी एकाच वेळी प्रभाग एकमध्ये लोकशाहीरांना भाऊ साठे पुतळ्याची परिसर स्वच्छता केली जाणार आहे प्रभाग समिती दोन अंतर्गत नागराज कॉलनीतील ओपन स्पेस स्वच्छता केली जाणार आहे प्रभाग तीनमध्ये अभयनगर आरोग्य केंद्राचा परिसर स्वच्छ केला जाणार आहे तर प्रभाग समिती अंतर्गत बसवेश्वर उद्याना शेजारील ओपन स्पेस स्वच्छता केली जाणार आहे या मोहिमेत प्रत्येक प्रभागात महापालिकेचे पाचशे ते सहाशे कर्मचारी महाविद्यालयीन विद्यार्थी वॉलचन कॉलेज आर्ट सर्कलचे विद्यार्थी सामाजिक संस्था एन जी ओ सहभागी होणार असल्याचंही आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलं पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात चार विविध ठिकाणी एक विशेष स्वच्छता मोहीम घेण्यात येणार आहे त्यामध्ये केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाच्या नवीन मोहीम सफाई अपनाव बिमारी बघाओ या अंतर्गत सगळी मोही स सदर मोहीम ठेवण्यात येणार आहे त्यामध्ये आपले महानगरपालिका क्षेत्रातील सर्व कर्मचारी स्वच्छता किंवा बिग बिगर, बिगर स्वच्छता कर्मचारी सगळे सेब कर्मचाऱ्याचा सहभाग असणार आहे त्यासोबत आपले जिल्ह्याचे विशेष प्रशासकीय प्रमुख त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब जिल्हा परिषद आणि तसेच एस पी साहेबांचा पण सहयोग राहणार आहे त्याचसोबत आपले जिल्ह्याचे शहराचे आमदार आणि पालकमंत्री साहेबांचासुद्धा याच्या सहभाग नोंदण्यात येणार आहे आणि सोबतच सर्व एन जी ओ आणि जे आपले कॉलेजेस आहेत त्यांनासुद्धा असं आवाहन करण्यात येत आहे की त्यांनीसुद्धा या मोहीममध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावा आणि जास्तीने जास्त संख्येने येऊन ही ये स्वच्छता मोहीम यशस्वी करावी त्याचसोबत आपले जे पत्रकार बंधू भगिनी आहे त्यांनासुद्धा आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी पण सदर सोन मोहीममध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग फोटो रेकॉर्डिंग करावे पण तसेच स्वच्छता मोहीममध्ये पण स्व स्वतः सहभागी होऊन आमच्या सहकार्य करावे आणि सांगली शहरात एक सुंदर स्वच्छ सांगली करण्याचं स्वप्न साकार करण्यामध्ये आमच्या सहकार्य करावे जय हिंद